LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
चिमठाणे येथील बँक ऑफ इंडिया शाखेतील मनमानी कारभाराविरोधात अपंग व्यक्तीची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. दिनांक 18 नोव्हेंबर 2025. चिमठाणे येथील बँक ऑफ इंडिया शाखेत होत असलेल्या मनमानी, राजकीय हस्तक्षेप आणि कर्ज वाटपातील गैरव्यवहाराविरोधात स्थानिक अपंग नागरिक ईश्वर संतोष वाडिले यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. वाडिले यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या कर्ज व्यवहारातील कोणतीही थकबाकी नसतानाही बँकेनं त्यांचं कर्ज पूर्णपणे नील केलं. त्यानंतर नवीन कर्जासाठी त्यांनी केलेल्या पुन्हा पुन्हा पाठपुराव्यानंतर 4 महिने उलटूनही त्यांना कर्ज मंजूर करण्यात आलं नाही. मात्र त्या शाखेतल्या एका व्यक्तीस फक्त 2 दिवसात 40 लाखांचं कर्ज मंजूर केल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. तक्रारीत पुढे म्हटलंय की बँक मॅनेजर काही ठराविक व्यक्तींच्या सांगण्यानुसार निवडक लोकांची कर्ज मंजूर करतात. सर्वसामान्य आणि गरीब नागरिकांना मुद्दाम फिरवाफिरवी करून त्रास दिला जातो. संबंधित एजंटकडून नागरिकांकडून पैशांची मागणी केली जाते. गावातील अनेक तरुणांनी व्यवसायासाठी टाकलेल्या मुद्रा कर्ज फायली वर्षभर फिरकल्यानंतर नाकारल्या जात आहेत. शेतकऱ्यांना मिळणारे क्रॉप लोनही टाळाटाळ करून रोखले जात असल्याचाही आरोप आहे. या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित बँक मॅनेजर आणि अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी ईश्वर वाडिले यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. या तक्रारीमुळे चिमठाणे परिसरात मोठी चर्चा रंगली आहे. मुख्य संपादक भूषण पवार.
नमस्कार, मी ईश्वर संतोष वाडिले. मी बँकेत 5 लाख रुपये कर्ज घेतलं होतं. माझं टर्म लोन क्लिअर झाल्यावर परत लोन मागायला गेलो तर साहेबांनी मला नाही सांगितलं. परत लोन मागू नये म्हणून माझं CC 2.5 लाखाची होती, त्यांनी माझं खातं NPA केलं. त्याच्यामध्ये 2,75,000 रुपये बॅलन्स होतं. परत सेविंगमध्ये एक 1.5 लाख रुपये होते आणि टर्म लोनचे फक्त 719 रुपये बाकी होते. तरी सुद्धा त्यांनी बुद्धिप्रस माझं NPA करण्यात आलं माझं खातं. आता माझी एकच मागणी आहे की माझं खातं क्लिअर करून द्यावं त्यांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांची बदली करण्यात यावी.
नामदेव मराठे. चिमठाणे बँकेमध्ये आम्ही लोनसाठी अप्लाय करतो, पण अधिकारी टाळाटाळ करतात. सिव्हिल वगैरे सर्व कागदपत्र ओके आहे, पण अधिकारी ना टक्केवारीची मागणी करतात, पैशांची मागणी. आम्ही पैसे देत नाही म्हणून आम्हाला लोन देत नाही आणि काही ठराविक लोकांना त्यांनी लोन दिलेलं आहे, ते पण ते त्यांच्या पद्धती वशिलाबाजी चालते. इथं आम्हाला लोन मिळत नाही. आम्ही बऱ्याचदा तक्रार केली त्यांची, पण आमची तक्रारीची दखल कोणीही घेत नाही.
आमचं काय, ज्याचं सिबिल चांगलं आहे, ज्याचे कागदपत्र ओके त्याला द्या. आम्ही सर्व गोष्टी द्यायला तरी तयार आहेत, पण अधिकारी कोणत्याही गोष्टीची दखल घेत नाही. मी फाईल जमा करायला गेलो तर मला सांगितलं की तुमच्या टीममधला तू एकटाच राहिला होता, तू पण आला फाईल जमा करायला म्हणे, तू कोणाच्या सांगण्यावरून येतो का काय, असं तसं हे करतात ते आम्हाला. बऱ्याच दिवसापासून आम्ही इथं येतोय, टाळाटाळ आणि हसून देतात, ते हसण्यामध्ये घेतात आणि बऱ्याच लोकांना देऊन ठेवलंय त्यांनी, ते भरत नाही त्या लोकांना देऊन ठेवलं. आणि जे रेग्युलर कस्टमर आहेत, ज्यांचं आमचं सिबिल चांगलं आहे, सर्व गोष्टी आहेत, पण अधिकारी बिलकुल आमच्याकडे लक्ष देत नाही. एक अपंग व्यक्ती आहे, माझा मित्र आहे, याचं सुद्धा त्यांनी खातं MPA केलं, ईश्वर संतोष वाडिले याचं. म्हणजे त्यांना अपंग व्यक्तीचं सुद्धा पडलेली नाही. व्यवसायासाठी आम्ही कर्ज मागतोय, सर्व कागदपत्र द्यायला तयार आहे, पण अधिकारी कोणत्याही गोष्टीची दखल घेत नाही. बऱ्याच लोकांची तक्रार आहे ही, माझी एकटाची नसून सर्व गावाची परिसराची तक्रार आहे सर.